पालघर ठाणे जिल्ह्यातील मोटरसायकल चोरी करणाऱ्या आरोपींना वाडा तलासरी पोलीस दलाने जेरबंद केले. मोक्याच्या ठिकाणी मोटरसायकल चोरी केल्यानंतर ग्रामीण भागात त्याची कमी किमतीमध्ये विक्री करून मोठ्या प्रमाणात हा चोरीचा व्यवसाय सुरू होता. सर्वसामान्य मध्यमवर्गीय माणूस त्याच्या जीवनातील मोटरसायकल हा त्याचा जीवनातील अविभाज्य भाग बनलाय. त्यामुळे अचानक मोटरसायकल चोरीला जात असल्यामुळे मध्यमवर्गीय कुटुंबावर आर्थिक मानसिक ताण हा नेहमी येत असतो. तलासरी वाडा तालुक्यामधील पोलीस दलाने मोटरसायकल चोरीचे पस्तीस गुन्हे उघडकीस आणले आहेत. त्यामध्ये तलासरीचे बारा गुन्हे, घोलवड सहा गुन्हे, डहाणू, उंबरगाव, सेलवास वाडा इत्यादी ठिकाणी हे गुन्हे उघड करून मोटरसायकल आरोपींना जेरबंद करण्यात पालघर पोलीस दलाला यश आले. पालघर पोलीस अधीक्षक बाळासाहेब पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपविभागीय पोलीस अधिकारी अंकिता कणसे, निरीक्षक विजय मुतडक यांनी पोलीस मोटरसायकल चोरी करणाऱ्या चोरांचा छडा लावण्यात भरीव कामगिरी केली. तर वाडा तालुक्यातील अनेक गुन्हे उघडकीस आली आहेत आणि ही कामे वाडा पोलीस निरीक्षक दत्तात्रय केंद्रे व त्यांच्या सर्व पोलीस कर्मचारी यांच्या अथक प्रयत्नांनी हे मोटरसायकल चोर जेरबंद करण्यात त्यांना यश आलं. परिसरातील नागरिकांनी तलासरी वाडा पोलीस स्टेशन पोलीस कर्मचारी पालघर जिल्हा पोलीस दलाचे कौतुक केले. आज पालघर पोलीस अधीक्षक बाळासाहेब पाटील यांनी पत्रकार परिषद घेत सदर गुन्ह्यांची माहिती दिली असून नागरिकांनाही त्यांनी चोरीच्या विनापरवाना कागदपत्र मोटरसायकल खरेदी करू नका असं आवाहन केलं.
वाडा पोलीस स्टेशन आणि तलासरी पोलीस स्टेशन याचे प्रभारी अधिकारी आपल्या गुन्हे प्रकटीकरण कक्षाच्या अधिकाऱ्यांसह या बाबतीमध्ये माहितीची पडताळणी करत होते. वा वाडा पोलीस स्टेशनमध्ये एक संशयित व्यक्ती याच्याकडे विचारपूस केली असता त्याच्याकडून त्याच्या काही साथीदाराच्या मदतीने जवळजवळ तेरा मोटरसायकली ह्या त्या ठिकाणी रिकव्हर झालेल्या आहेत. ह्या मोटरसायकली वाडा पोलीस स्टेशन आणि त्याच्या आजूबाजूच्या परिसरामध्ये त्यांनी विकलेल्या होत्या. त्यापैकी तेरा मोटरसायकली ह्या जप्त करण्यात आलेल्या आहेत. त्याचबरोबर तलासरी पोलीस स्टेशनचे प्रभारी अधिकारी आणि त्यांची पूर्ण टीम ही आंतरराज्य बॉर्डरवर किंवा दादरा नगर हवेली आणि गुजरात राज्यामध्ये काही जे गुन्हेगार आहेत याच्या शोधामध्ये होते. त्यांच्या टीमलाही यश मिळालं आणि त्याच्यामध्ये एक संशयित आरोपी ताब्यात घेतल्यानंतर त्याच्याकडे अधिक विचारपूस केल्यानंतर जवळजवळ बावीस गुन्हे याच्यामध्ये उघडकीस आलेले आहेत. असे दोन्ही पोलीस स्टेशनचे मिळून साधारणतः पस्तीस गुन्हे हे उघडकीस आलेले आहेत आणि आत्तापर्यंत जवळजवळ अठ्ठावीस मोटरसायकली ह्या जप्त करण्यात आलेल्या आहेत. पुढील तपास प्रभारी अधिकारी तलासरी आणि प्रभारी अधिकारी वाडा हे करत आहेत. अशा प्रकारचे गुन्हेगारांनी आमच्याच हद्दीतले नाहीत तर आमच्या आजूबाजूचे जे युनिट्स आहेत त्या हद्दीमधील सुद्धा मोटरसायकली या संपूर्ण कारवाईमध्ये उघडकीस आलेल्या आहेत. ज्या मोटरसायकली त्यांनी चोरी केल्या होत्या त्याच्यामध्ये सुद्धा ते गुन्हे उघडकीस आले. कुणी घेऊ नये. मोटरसायकल घेताना, वाहन घेताना आपण घेतलेलं वाहन हे अधिकृत आहेत का, त्याच्या नावावर आहे का, ॲप निघालेले आहेत आता वेगवेगळे, त्या ॲपवर हे करा, विचारा आणि मग घ्या. कारण तुम्ही तुमच्या हार्ड अर्निंग मनी देत असतात, पैसे देत असतात त्यांना, तर ते मोटर वाहन कुठलंही घेताना खात्री केल्याशिवाय ते वाहन घेऊ नये, अन्यथा चोरीचं वाहन घेतल्याबद्दल तुम्हालाही त्याचा त्रास होऊ शकतो. असं एक आवाहन आपल्या माध्यमातून करू इच्छितो. धन्यवाद.